बोल, तुमचं नाव?
नमस्कार, मी पोपट शितोळे. माझ्याकडे एक हा गोटा आहे. अं, हा गोटा मी नॅचरल शुगरच्या त्या सुरुवातीच्या अनुदानामध्ये घेतला होता. अं, ह्याच्यामध्ये आता जो जनावरांची मुत्री आहे किंवा शेळ्यांची, माझ्याकडे शेळ्या आहेत, शेळ्यांची मुत्री आहे. तर हे अं, कॉन्क्रीटचा गोटा आहे आणि या कॉन्क्रीटच्या गोट्यातून ह्याला स्लोप घेऊन इथं पाईप बसून इथं मी एक बकेट ठेवून इथं रोजचे रोज मुत्री गोळा करतो आणि ते याच्यामध्ये ब- कॅनमध्ये भरून ठेवून नंतर ते उसाला, अद्रकीला, इतर सगळ्या पिकांना ड्रीप वाटे ते देतो अधूनमधून अधूनमधून महिन्यातून किमान एकदा तरी एक रोटेशन असते. तर याच्या थोडक्यामध्ये ही सगळ्या जनावरांची मुत्रीमध्ये एक जीवामृत आहे आणि याच्यामध्ये मला बराच खताचा माझ्या याच्यामध्ये बचत होती मला.
जीवामृतच थोडक्यात म्हणाय.
आणि याच्यासाठी वेगळं काही आटाच नाही.
सेंद्रिय कर.
गोटा बांधलेला आहे ॲटोमॅटिक, या पाईपामधून इथं बकेट ठेवलेलं आहे आणि ह्या बकेटामधलं फक्त उचलून याच्यामध्ये टाकायचं आहे आणि वेंचुरी मार्फत ड्रीपमधून पिकाला आपल्याला द्यायचं आहे. ड्रीपचा फायदा आणि असणाऱ्या त्या माझ्याकडे जी आहे गोटा आहे, जनावर आहे, त्याचा फायदा फक्त हे व्यवस्थित करून मी गोळा करून ते पिकांना देतो.